नमस्कार नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, झालं का नाही जेवण सांगा. माझा स्वयंपाक झालाय, जेवण काय झालं नाही बघा. बघा देवपूजा करून घेतली बघा. कसं आहे देव, देवपूजा केली तर घरात रस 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 समाधान वाटते, नाहीतर उगं उदास वाटते बघा. काल बी पुजलं होतं आणि आज बी पुजलेलं आहे. पण कसं आहे, रांगोळी एवढी जमत नाही बरं का मित्रांनो, नाही नावं ठेवचाल मला मैत्रिणींनो. कशी तरी आपली काढते बघा रांगोळी, फुल काढायच्या आणि तिकडे स्वस्तिक काढते. उदबत्ती लावल्या कसा वास घरात घुमतो का नाही, तसं बघा. म्हणलं देव पूजून घ्यावा. धुणं भांडी सगळं झालंय, जेवण तेवढं केलं नाही बरं का अजून, खरंच नाही केलं. तुम्ही माणसाला खोटं बोलते, जेवण काय केलं नाही. आता जेवण करायचं, परत ह्यांची बाटली भरायची, हे मग काय करायचं सांगा. बाटली भरायची, मग परत त्यासनी मस्त्र घालवून यायचं, परत मग आपलं आपलं काम. नाही तर काही बाज फरशा पुसावी म्हणते या. जरा घरात घाणच झाली आहे थोडीशी. किचन हे जरा पुसून घेतलं का नाही मग स्वच्छ वाटतंय बघा. आधी पुसून घेते मग परत हे करते, म्हणजे बरं होते. जेवण करायचं आहे. तुमचं झालं का नाही जेवण सांगा, माझं काय नाही अजून. चालू आहे बघा असं काम आपलं उद्योग, काय करायचं. देवपूजा झाली, देवपूजा केली म्हणलं की बरं वाटतंय, प्रसन्न वाटतंय. विठ्ठल रुक्मिणीचा फोटो आहे बघा, बाळूमामाचा फोटो आहे, चांगला आहे. बाळूमामाला एकदाच गेलती तेवढा ते फोटो घेऊन आलती येताना, ते तीस चाळीस रुपयाला मोठा मस्त हे आहे. ती म्हणली मूर्ती घ्यायची, म्या म्हणलं पण मूर्तीला म्हणलं ती लय पाळावं लागतंय, त्यामुळे म्हणलं द्या फोटोच, मग पाळावं लागतंय म्हणलं ते प मूर्ती घेतली तर म्हणलं फोटो जाणार मग. फोटोला काय नाही म्हणलं तर रोज पुजून हे ठेवलं तरी बरं आहे. बारकुसाच आणलाय बघा, परतच्या बारीने गेल्यावर मस्त मोठा लाट घेऊन येते, ह्या बारचीन बारीकच आणलाय. चालू आहे बघा अशानं काम. रांगोळी ही काढली आपली कशी तरी, फुल येतंय काढाय तेवढंच. मी काय कोर्स लावलं नाही काय, मला रांगोळी फिंगोळी काढाय येत नाही. आपलं कोर्स नाही, असं कसं तरी फुल काढायचं आणि बसायचं. भारी वाटते पण देवपूजा केली का नाही घरात प्रसन्न वाटतंय, हे का नाही बरोबर सांगा बरं. आली का नो, कुठं गेलती?
त्या काल बसून आली.
गाडी बसून गेलती वे पेंढर रुपये वे.
पेंट.
अगं बायो, का ग हळदी कुंकू लावायचं आहे वे म्हणून अशी अशी करते मायापाशी वे. कशी बा पोरगी हो कशी करते. येते इथं वरा लावती या या हळदी कुंकू लावते जरा. बस बर खाली या इथे इथे माया मांडीवर बस. कसं लावलंय मित्रांनो आमच्या अनुना हो का. आता चांगली दिसते है ना.
हा.
हा लगेच माझ्या तर कपाळाला बघते, स्वतःच्या कपाळाला बघते. त्याला लावलं नाही मी.
नाही.
नाही का बरं लावलं नाही?
तू छाती तू थंड.
मी नाही लावलं मी, लावते त्याचा परत. हा छान छान आहे आमची अनु.
हंडा बाकला.
हां बारक्या कळशा आहे त्या ग, हांडा नाही ती, बारक्या कळशा आहे त्या.
हंडा बाकला.
त्यात पाणी प्यायचं का तुला? हां हम्म.
ते पत्ते आहे.
जेवली का? काय खाल्लं?
काला.
कशाचा?
चपाती.
दुधाचा आणि चपातीचा वे. बर बर. कुठं गेली मम्मी?
मम्मी भांडी घासली.
हे
घासाय गेली.
हे बापू
बापू करते
हम्म.
काय माहित.
तू गाडीत नेलं नाही बापूला गाडीवर?
नाही नटतय.
हम्म.
नटते सारखं.
का बरं रडतंय?
तर ते होते.
ए देवा देवाच्या पाया पड. देव बाप्पा म्हणून पाया पड. पड. कशी पडली दाखव. पड. इथं इथं हात ठेवायचा.
इथं.
हां इथं ठेवायचा हात.
इथं पाणी चांगले.
हम्म, असू दे अलीकडे सर. हां पड पाय. आयशा देवा सुखास ठेवा आमच्या पुरीला आणि चांगलं शिकू दे, लवकर मास्तरीन होऊ दे, मला शिकू दे, हाय ना? आ
पप्पा काल मोठी गाडी गेली.
कुठे नेली?
मोठी गाडी बसलो.
बसले वे. आणि तू आता बारक्या गाडीवर जाऊन आली वे. गो बाया. तर मित्रांनो का करायचं, दिराला मागितलं पैसे, दीर का देना. नवरा तर म्हणतो नावच काढ नको. एक हाय बघा काहीतरी घ्यायचं म्हणत होती, पण जाऊ दे आता काय पैसे नसल्यामुळं तुम्ही काय सोडून दिले. घ्यायचे जावं स्कूटी तर घेऊ द्या, नाही नाही घेऊ द्या. तर कोणाला बोलाय नको ना काय नको.
आधीच म्हणते ती स्वार्थपणा सत्य, कशाला स्वार्थपणा बी नको, काहीच नको. त्यांच्या त्यांना घेऊ द्या नाही बसू द्या. घ्यायचे त्यांना तर घेऊन वाट का, आपल्याला काय करायचं आहे का नाही. जेव्हा आपल्याला बस वाटली तेव्हा बसायचं नाही. त्यांच्या त्यांच्या परपंचात घेते ते, त्यांच्या पैशाने घेते ते, आपण थोडीच पैसा दिलाय त्यासनी. उसनं मागाय गेली आता नाही नाही म्हणते ती, बोलते ती, काय करायचं, जाऊ द्या. कसे आहे देवपूजा सांगा, जमली का नाही मला? जमायला काही तर विद्या बोलायची नाही, केली आपली कशी तरी देवपूजा. आणि मेन मुद्दा का नाही, म्या गुरुवार धरलं नाही तर चुकून खाल्लं, त्यामुळं काही गुरुवार धरता आलं नाही. पूजा मी मांडली नाही, काहीच नाही. का करायचं मग, गुरुवार बी धरलं नाही तर म्हणलं मटण खाऊन तसं कसं गुरुवार धरावं, बरं वाटत नाही तर म्हणून धरलं नाही बघा. उगाच ते मला मार्गशीर्ष महिना लागलेलाच कळला नाही, काय करायचं. हा परत ध्यानात आलं गं बाया खाल्ले की आता काय करायचं, आता खाल्ल्यावर काय करायचं, बोंबलत बसायचं म्हणलं काय करायचं. मग त्यापेक्षा नाही धरलेलं परवडलेलं. गेल्या वर्षी धरलं होतं बघा, वर रानात पूजा हे करत होती, पण काय करायचं ह्या बारीचीनं धरले बी नाही, काहीच नाही. जाऊ रे, पुढच्या बारीचीनं धरू, आहे का नाही. मेन मुद्दा चुकलं बघा, खाल्लं त्यामुळं मग परत कशाला उगं करायचं आहे, म्हणून नाही. जेवढं आपल्याच्यानं होतंय तेवढं करायचं. मुद्दा म्हणून मटण खायचं आणि उपवास धरायचं कोणी सांगितलं, म्हणलं जाऊ दे आता, धरल्याला धरलं आणि खाल्ल्याला खाल्लं, धराय बी नको कायच नको. तुम्ही धरलं होतं का नाही गुरुवार सांगा. धरलं नाही तर बघा ह्या बारचीने माझ्याकडून चुकी झाली, देवाला माफ कर म्हटलं, पण चुकी झाल्यावर परत काय करायचं, चुकीला माफी नाही. म्हणलं खायला बी नको देवपूजा करायला. म्हणून बघा कालच तेवढी देवपूजा केली होती, फक्त उपवास बी धरला नाही, काहीच नाही. म्हणलं शांत बसावं आपलं. एकदा मटण खाल्ले की खाल्लं आणि परत उगाच त्याला धर धरण हे कर कर, त्यापेक्षा उपवासच धरायचं नाही. तर पुढच्या वर्षीने ध्यानात आणून धरायचं आणि पूजा ही मांडायची. काय करायचं. काल जरा कसं तरी वाटत होतं ना, तर काय म्हणलं जाऊ द्या, उगाच धरायचं, मटण खाऊन कोणी धरायला सांगितलंय का? देव म्हणलायच मग उपवासच धर, चुकलंय आपल्याकडून. का ग कुठं जा जा खुरप जा.
अगं तुझी चार बाहेर किती घासून आणली की म्या?
हम्म, बरे आणले.
चल, काय काम राहिलं तुझं आता?
माझं काम फारशा पुसायचं त्याला.
आता बरीच करतेस कामात काम, चल की.
हम्म. नाही बाया, तुझ तू खुरप नाही, बस तिकडं.
देवाला काय मागत बसले देवाच्या पुढे?
देवाला काय का मागणं आता, घरातले दे नाही ते कोण म्हणला देवाला मागावं, बळदी हातात मनगटात म्हणलं काय म्हणायचं.
आता त्या दिवशी तर म्हणली मला काय नको ना, आता काय काय मागाय चालू झाली.
मग काय अशा माणसाच्या आशा लय हाय व, जगलं तरी वाटतंय अजून वाढावंच, अजून काहीतरी पाहिजेलच.
आ चल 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 की, मी जेवण केलंय, तुला देते स्वयंपाक.
नको जाय जाय बाई, मी येत नाही. नको, मी केलाय की स्वयंपाक, नको मला खायला दे.
अगं चल की, देते म्या.
नाही, तूच तू खान जा, कर जा काम.